बघा घास लावून टाकला. पहिला मासा लागला मित्रांनो, बघा पहिलाच. हे जे जे प्रॉपर मित्रांनो तिलापी, बऱ्याच टायमानंतर टाकूनच ठेव. यो ठीक आहे साईज तिलापी fishing. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आणि आजची आपण fishing याच तल्यामध्ये करणार आहे. एका साईडला ट्रेनिंग चालू आहे लल्लाची, इकडे तुम्ही बघू शकता. त्याला एक नवीन सेटअप घ्यायचा आहे, त्याच्यासाठी जो माझा फेवरेट स्पिनिंगचा सेटअप आहे ना त्याच्यावर त्याला ट्रेनिंग सुरू आहे स्पिनिंगची. आणि आजची जी मासेमारी होणार आहे ना आपली गावठी पद्धत आहे बघा, एकदम बेटाच्या काठीचा गल, एकदम गावाकडली आपली पद्धत, धागा आणि हा एक बघा पिशवीमध्ये आहे गव्हाचा पीठ. आता याच्याने आपण कसं मासेमारी करताव ना ते तुम्हाला दाखवू, व्हिडिओमध्ये बनून राहा. मासे पकडायच्या आधीच सांगते मित्रांनो, या तल्यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये धराधर मासं भेटताना बघायला भेटणार आहेत तुम्हाला. एवढं मासं कसं लागतील ना तर तुम्हाला विचार पडेल. तर हा तला राखलेला आहे, याच्यामध्ये भरपूर मच्छी सोडवलेली आहे म्हणून ही मच्छी अशी लागते. तर कोणालाच इथं परमिशन नाही, फक्त आम्हीच आहे म्हणून तल्याचा मालक आमच्यासोबत आहे म्हणून आम्हाला परमिशन आहे आणि इथं कॅमेरे पण आहेत. तर चला व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मजा खूप येणार आहे. तिलापिया मासे, इंग्लिश मासा, फंटूस मासा बोलताना ते या गलाने आपण आता पकडून दाखवू. पाऊस आहे, थोडा थोडा पडतोय बघा, मी रेनकोट पण घातलाय आणि कॅमेरा पण आपला लावलाय गोप्रो. तर चला आता जाऊ त्या साईडला आणि गव्हाचा पीठ लावू गलाला आणि मासे पकडण्याचा प्रयत्न करू. जे काय मासे भेटतील ना ते तुम्हाला नक्की दाखवू मित्रांनो. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले, तिथं जाऊन नक्की फॉलो करा. तिथं बघा तुम्हाला लाईव्ह फिडिंग चालू असेल दिसत असेल, छोटी छोटी जी बारामुंडी आहेत ना ते इथं टॉप वॉटरला सध्या फिडिंग करतात आणि त्यालाच पकडण्याचा ट्राय लल्ला करतोय. तर आपल्याला काय रॉड fishing शी आजचा आपला यो नाही आहे, तो त्याची तो प्रॅक्टिस करेल आणि आपण आता त्या साईडला जाऊ. चला व्हिडिओमध्ये बनून राहा, मजा येणार आहे. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो हा बघा गळ आणि याला आता आपण चण्याचा पीठ लावू आणि आता ट्राय करू आपण तिलापी मासे पकडायचा. चला.
उभड जीवित नेला डायरेक्ट. पहिला मासा लागला मित्रांनो, बघा पहिलाच, बघा पहिलाच तिलापी. पिशवी धर, पिशवी धर. हा बघा मित्रांनो, छोटा भेटलाय, याला टाकू परत. Catch and release.
घास लावून टाकला. पहिला मासा लागला मित्रांनो, बघा पहिलाच, पहिलाच तिलापी. पिशवी धर, पिशवी धर.
इथं बसायला लागल. असा भेटलाय मास. हा बघा मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर लागलाय. चांगली साईज आहे बघा. बघा तिलापी. बघा मित्रांनो, छोटा लागलाय, याला पण कॅच अँड रिलीज दे. यो ठीक आहे साईज. Tilapi fishing.
दे पीठ दे, पीठ दे, पीठ दे. आता लागलं कचाकच येवाला. पण ही साईज थोडी छोटी आहे, त्याच्यामुळे याला आपण खर्चा पाणी देऊ आणि हे जे जे प्रॉपर मित्रांनो तिलापी बऱ्याच टायमानंतर टाकूनच ठेव. जरा पिशवी जे, पिशवी जे. थांब, तू मोबाईल नको भिजू.
बघ येऊ बघ.
कोण आहे?
काय रे, तुझं जिम बदलणार आहेस ना? याला याचा पैसे भरणार आहेस का नाही? बघ, तो मागच्या बघ. बघ. दणक्या भेटल्या बघ.
तो आहे तोडा आला फक्त.
आवाज कामाला फक्त. काय आई?
छत्री घेऊन ये बरा कोणची.
छत्री घेऊन ये.
बाई, मग फुल सक्सेस मी एक मारला नाही त्यांचा बंदा.
काय या बाईना 1 HP केलता फक्त.
तो नाही, तू रिच होता लाच झोनला सांगतस ना, तो नाही सांग मी तुम्हाला मारलं बघ काय घुसून शिवाने मी रालतो रोजॉक मध्ये ना, मी रिकॉल पालावलं त्यांची झोपून मारला तो.
मग हा. हा. हा.
दोन फिनिश नाही पलवलं मी त्यांचं. भाई येऊन ओपनला लुटा होता, फुल सिक्स सिक्स नॉक फिनिश
मी सांगला तो. तो मी सांगला म्हणून तो टाकलास.
ना. तू फुल सिक्सेस सांगत होतास. अरे जा रे बाबा, वाट लावशील. हा बघा मित्रांनो, मग गोप्रो कानाला घेतलाय काय रे? पावसाने अँगलर ट्राय करतोय आणि इकडे आमचा गावठी अँगलर बघा तिलापी.
17 किलो पेंडी ना.
बघलास ना ती पहिली व्हिडिओ भाई, तवा पबजीच्या टायमिंगची आहे ती. शिवा <laughs> चालेल.
नाही. दोघांना यायचं. धर, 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 मोठा. काय चालून का?
<laughs> काम अशीच चालेल.
तो बरोबर आला का?
हा
तो असा फेकला नाही चालत का ते युट्यूबला ते गोल गोल फिरून फेकला तर
नाही, ते गल वेगळं असतान.
ते बेट वापरलेलं
मित्रावी आणलेलं ना दोन तीन रॉड पण खटाखट मोरत. तो मासा जेला नाही आहे ना तो.
टाइम झाला, पाऊस पडत होता ना, जस्ट गेला, अजून पडतोय बघा थोडा थोडा, आणि त्याच्यामुळे शूट करायला भेटत नव्हता. हे आणखी आवाज जायने म्हणून यान थोडा काही शूट केला नाही, कारण का पॅक आहे गोप्रो आपला. तर बघूया काय लागतंय. बऱ्याच टायमानंतर लागलेला आहे तिलापी. छोटा तिलापी.
अरे आमचे पाटचे त्याला नाईट लय मोठं आहे. काय माहिती का, घाण भरले असे.
उपटी ढोरारख्या टाकील.
नाही, काही नाही, काही नाही घाण.
तो बऱ्याच टायमानंतर लागलेला आहे तिलापी. फोटो घे रे, फोटो घे. हमनेला येस चिराकलन.
तुम्हाला सोबत असल्यावर काय होईल?
थांबा.
ए!
तिलापी करता पकडून झाल्या बघा मित्रांनो.
ए!
ही छोटी साईज यो नाही घेणार. तर मित्रांनो आज आलेलो आपण या काठीने मास तिलापिया पकडायला आणि सोबत कोण कोण होतं तुम्ही बघितलं. तर मासं पकडलं, छोटं होतं ते सोडलं, मोठं इथे आपण ठेवलं खावासाठी. तर थोडासा भिजलोय पण आणि आतमध्ये घाम पण आलाय, कारण का पाऊस येतही जाते नुसता. तर व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन अपडेट लवकरात लवकर येतील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.